ओळखतं काय तुम्हाला मंडळी?
अवी बघ, हे अवी अर्धा किलो होईल पापलेट.
तुमच्या आईच्या वडिलांचे म्हणजे मम्मीच्या वडिलांचे नाव काय?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे साखर चौथीचा गणपती. तर आपला भाद्रपद चतुर्थीला काय गणपती बसवला नव्हता, त्याच्यामुळे आज आपला आहे गणपती साखर चौथीचा. तर मी आलोय ताईकडं, ताईकडं गणपती ठेवलेला हा बघा. आणि ताईचा पण गणपती आहे बघ एकदा. रजा नंतर येऊच आपण इकडं, आता गणपती नेऊ आणि पुढं दाखवू. चला. तर मित्रांनो, आताच आपला गणपती आणलाय, मकरामध्ये आपला स्थापना केले. आणि कसं वाटतं ते कमेंट करून सांगा भाई. हा भाई आपला प्रज्वल भाईनी बनवलाय मकर, कसं वाटतं ते सांगा. थोड्याच वेळात भटजी येईल आणि पूजा वगैरे होईल. चला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजिते सरासरे सर्व विघ्नहर तस्मै श्री गणाधिपतये नमः. श्रीमद्महागणाधिपतये नमः. तस्मिन् गणपती देवता सान्नम सपरिवार सायुध शक्तिकावाहयामि. श्रीमद्महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे आसनस्थापन अक्षतां समर्पयामि. आता दोन्ही पायावरती दोन हातावरती अक्षता. श्रीमद्महागणाधिपतये नमः. नमस्कार कृत्वा या आचमने अक्षतां समर्पयामि. श्रीमद्महागणाधिपतये नमः. यज्ञोपवीतार्थे अक्षतां समर्पयामि. श्रीमद्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. श्रीमद्महागणाधिपतये नमः. सुवासनेद्वारा हरिद्रं कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. श्रीमद्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे गीताङ्कुरं समर्पयामि. श्रीमद्महागणाधिपतये नमः. सुवासनेद्वारा विलेपनार्थे धूपाङ्कुरं समर्पयामि. गन्धं पंचजन्यं श्रीमद्महागणाधिपतये नमः. स्थापित धूपं समर्पयामि. तीर्थनीराञ्जन ज्योति दर्शयामि. साखरेभूत पाण्याद्वारा नैवेद्यार्थे शर्करा नैवेद्य समर्पयामि.
आताच आपल्या बाप्पाचा अभिषेक वगैरे झालाय. त्याच्यानंतर आपली 12 वाजता आरती होईल. त्यानंतर आपण गणपती दाखवू. चला, 12 वाजलेत भाई, आता आरतीचा टाइम झाला, आरती वगैरे घेऊ, त्याच्यानंतर भेटू आपण. इकडे बाबू आलाय. बाबू काय बोलशील? असं कर, असं करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, पूर्णी पूर्णी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माला मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
पूर्ती जय देव जय देव. रत्नदर्पितांबर परिवार कायन वाचा करावा करुण करुणेत्यं समर्पस्मै नारायणं दर्शनं अष्टम केशवं नारायणं कृष्ण दामोदर वास श्रीधो माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम राम राम. ओलिंचे लोक दिस. आता आपण चाललो पाडेवर काकाकडं गणपती बघायला. सोबत आत्या आहे. चला. बस, जस्ट आपण आलो काकाकडं पाड्यावर. कसा डेकोरेशन आहे बघा. हा, मग यावालाच पाहिजे. इकडं आर्टिस्ट बाहेर आहे, आर्टिस्ट इकडं. मंडळी मोदक खाताना.
मंडळी जेवताना इथं, मंडळी जेवताना.
इकडे इकडे काय, इकडे काय करते, काय करते? हा, जेवते. हम्म. आर्टिस्ट आपला पाय पडताना बघू शकता. आता चकाकलाय मस्त, केस विस ओके मध्ये. हा, इकडं वहिनी काय बोलतात केसांबद्दल?
मी काय नाही बोलू, माझं नको घेऊ, माझं नको.
ओळखतं काय तुम्हाला मंडळी?
वहिनी, वहिनी, पोरांना जेवायला द्या.
बाबा गरमा करतोय.
एसी लावताय तुम्हाला?
ग एसी नको, पण ऊन कसला लागतोय बघ.
नॅचरल एसी काय वहिनी?
भाई, केसांचा बघ काय केला, झापूक झुपूक झापूक झुपूक.
वहिनी.
अगं त्याला आता गटुलाची आठवण नाही, नाही तर तुला दिसला नसता तो.
नाही करायचं. अच्छा.
ताईचा बनवला 10 वाजता येऊन आमचा बनवा घेतला.
अच्छा कर, अच्छा कर. असं ना, असं ना, असं ना.
तुला पूजिला सुखाची तुझे छाया.
इथं बघ.
नाच.
बाय, चला आपण दोघं झोपू, चल झोप आली मला.
युवाओं के लिए 2 लाख करोड़ रुपए का प्रधानमंत्री पैकेज. फर्स्ट टाइम जॉब वालों को एक
आता आपण चाललो वैशाली इकडं टेपान. चला, कसा बाप्पा आहे बघू आपण. राजाकडे आला आता राजा इकडे. काय भाऊ, पहिलाच गणपती आहे, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
किती दिवस आहे?
हे 1.5 दिवस.
1.5 दिवस. आता रात्री काय जल्लोष असेल?
आता उपवासाचा आपला भाजी.
भाजी भात.
भाजी भात वरण.
यो कोण, यो कोण?
तो संदेश सापूरकर.
काय व्हिडिओ मध्ये बोलशील?
काय बोल, काय बोललो?
बाप्पा कसा आहे आपला? बाप्पा कसा आहे?
बाप्पा कसा आहे सांग.
हा?
मस्त छान आहे. युट्यूब बघ, तू टीव्हीला दिसेल बघ, बोल फटाफट.
छान आहे. हे बघ इथं दिसशील, हे बघ असं याच्यान दिसशील, उद्या दिसशील, उद्या.
इथे दिसशील, हे बघ याच्यात दिसशील टीव्हीला उद्या.
बोल
बोल, उद्या टीव्हीला दिसशील तू. बोल काय बोलतो बघ.
बोल लवकर.
मग तो बघ ती टीव्ही चालली त्याचं काय, ते बघ कॅसेट चालली तुझी.
TV TV.
बोल तुला मस्त, आम्हाला एकदम मजेत वाटला गणपती. बोल
छान वाटतो आम्हाला.
छान वाटतंय. बोल.
हा?
ते बघ काय मामा टाकेल
तुझी मावशी ब्लॉग बघते, मावशी दिवाळीची मावशी.
टीव्हीला येशील.
ए
लगेच थंडा अंडा पोरांनी
हे श्रुतीने मस्त रांगोळी काढली आणि तिचा लुक पण बघा मस्त दिसतंय, साडी वेडी. तर मित्रांनो संध्याकाळचं वाजलेत 5 आणि मी चाललोय आता दीदीकडं. दीदीकडं 15 दिवस म्हणजे भाद्रपद चतुर्थीपासून बसलाय गणपती 15 दिवसाचा. तर मला जायला काय मिळालं नाही कारण की आपल्या घराण्यात सुतक होता त्याच्यामुळं. तर आता मी चाललोय, आज त्यांची शेवटची रात्र आहे. तर जाऊया आपण दर्शनाला. तर सोबत राहा आपल्या. कोपरोलीला थांबलो, कोपरोलीवरून आपले मोदक घेतलेत आणि चाललोय. जस्ट आलो दीदीकडं, पाय वगैरे पडला आणि इकडं हे काय चालू आहे बघा.
माझं नको घेऊ,
बाबू काय चालू आहे? काय चालू आहे मम्मीचा? मम्मी काय बनवते?
रोटी.
लोटी नाही, मोदक. हा.
मग फोन यावालाच पाहिजे का? आला असता तर जेवण नसतं भेटला का? असं काय करता? जेव्हाच आलंय. मामा, आज या आमच्याकडे.
किती झालं मोदक? हा मोदक किती झालं? 21 दिवस, 21 दिवस आहेत काय?
अजून 21 बनायचे आहे.
म्हणजे किती? 42.
42.
काय बोलणार?
आमचा आज संकष्टी चतुर्थी निमित्त पाटील परिवाराचं सार्वजनिक जेवण असतं.
मग ठीक आहे, आपण खाली दाखवू कसं जेवण बनते ते. काय काय बनवलंय?
चार पाच आयटम आहेत.
चार पाच आयटम. कुठले कुठले आयटम आहेत?
भाजी 10 आयटम आहेत.
कुठलं सांगा.
भाजी आहे, सुरण आहे, बटाटा आहे.
काय काय झालं आता?
भाजी ना भात, कोबी.
कोबीच झाली का फक्त?
कोबी झाली, भाजी झाली, भात झाला, वरण झाला, अजून काय झालं?
चालेल, चला आपण दाखवू काय आहे, काय काय झालंय ते. कौशील, काय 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 झालंय?
भाजी झाली वाटाण्याची, वाटाण्याची भाजी.
इकडं मस्त अशी वाटाण्याची भाजी झाली, इकडं भात लावलाय, अजून जिरा राईस, अजून काय काय झालाय?
जिरा राईस.
इकडं वरण आहे, वरण, अजून इकडं कोबीची भाजी झाली. अजून भाऊ बोलतात अजून 3-4 भाज्या व्हायच्या आहेत बाकी. हा, कुठल्या कुठल्या?
आता पनीर मटर होणार आहे.
मटर पनीर होणार आहे आता. आता जिरा राईस ठेवलं त्यांनी. परत स्वीट मध्ये काय काय आहे? जिलेबी. असे ताई काय बोलशील, कसा तुमचा परिवार, किती जण येतात जेवायला वगैरे?
40-50 माणसं आहोत आम्ही.
40-50. हा, ते मला काय दाखवायला जमायचं नाही, मी लवकरच जाईन. भाऊ काय बोलता याबद्दल?
काय बोलतो, आपल्या संकष्टीच्या निमित्ताने एकत्र परिवार आहे, त्याच्यामुळे जेवण असतो दरवर्षी, सगळे एकत्र कुटुंब येतात जेवायला.
मस्त वाटतं ना?
मजा करतात.
दिवस कसे गेले मग?
15 दिवस कसे गेले माहितीच नाही पडले, कारण गणपतीत मस्ती सगळी, धमाल, सगळे गाणी, भजन सर्व चालू असते.
हा बरोबर. चला, तुम्हाला गणपती बाप्पा तर दाखवलाय, आता नंतर तुम्हाला पुढचा काय आरतीचा वगैरे काय असेल ते दाखवतो, त्याच्यानंतर आपण निघतो. चला, काय बोलशील? हा? आपण चाललो तलीवर त्यांच्या, का मासे पकडतात तो बघू.
त्याचा काय पाठवायला सांगितलं, बनवेल तो, त्याला माहिती आहे बनवता येत.
त्याला लई नाही माहिती, तुझ्या
अरे त्याने बनवलं तर त्याचा प्रेशर आहे शेवटी.
अरे अरे
त्याला तोंडात टाक.
मासे खाऊ टाक, खाऊ.
अरे उद्या
पायरीवर टाक, पायरीवर टाक ना, आता एवढं लांब करा टाक.
तेवढं नाही टाकायचा.
तुरुष काय तुरुष?
थोडूशा थोडूशा थोडूशा.
हे काला
अभी बघ, हे अभी अर्धा किलो होईल पापलेट.
वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर.
गोरा पापलेट.
कर, बाहेर कर.
अभी बघ हे, अभी अर्धा किलो होईल पापलेट.
वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर.
गोरा पापलेट. आजपर्यंत आपण पगोलीशी चिंबोरी पकडताना बघितला, आज प्रत्यक्षात आपण गोरा पापलेट पकडताना बघितलाय पगोलीशी. कसा वाटला एक्सपिरियन्स? सगळा गावकीचा तलाव आहे. हा बघा इकडे. काय बोलशील तलावाबद्दल?
तलाव आपल्या कुंडेगावचा तलाव हा लिलाव घेतलेला आहे आपल्या दादाने.
हा.
त्याच्यामध्ये मासे सोडलेत, खऊल मासा, गोरा पापलेट सोडलेला आहे, कटले सोडलेले आहेत, मोठे मोठे पीस सोडलेले आहेत.
गोरा पापलेट आणि काढता कधी तुम्ही असं?
अंड्याचे पण सोडलेले आहेत. आता आम्ही शक्यतो होळीला काढतो, होळीला.
होळीला.
होळीलाच मारतो शक्यतो.
विकता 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 की?
विकतो किलोवर वरती.
तुम्हाला पाहिजे असले तर आपला कॉन्टॅक्ट करा, लगेच मिळून जाईल मच्छी. सध्या तरी नाही मिळणार, कारण की आता मोठी मोठे याला ठेवले ना.
सध्या त्यांना खाद्य आम्ही टाकतो.
हा हा, खाद्य वगैरे टाकतो. मागाशी बघितलं असेल तुम्ही.
कॅमेरा लावायचा या कर, कॅमेरा लावा ती. दोन बाजारात भेटते बोलतो.
जीव बोलतोय इकडं आलेला आहे. आला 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 आला, एकच आलाय.
एकच आहे.
टाक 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 लगेच. टाकू रे टाक गुलू. रिलायन्सचा कार्यकर्ता आपल्या गणपतीला भेट द्यायला आलाय. धन्यवाद दादा. दीदीच्या घरून आलो, फ्रेश वगैरे झालो. आता आम्ही चाललोय तर संदेशच्या घरी. गणपती आहे तो बघण्यासाठी चाललोय. आणि इकडे आपली मंडळी आली. आयफोन दाखवताना इकडं.
हॅलो. हो हो.
फोन दाखव, फोन आलाय का नक्की?
ठेवला आता.
इकडं मोदकांचं काम चालू आहे. जस्ट भाई संदेश भाईच्या घरी आलोय गणपतीचं दर्शन घ्यायला. बाप्पा बघू शकता कसा आहे, कसं वाटतंय तर कमेंट करून सांगा. दादा काय बोलशील?
मी काय बोलू?
रात्रीचे वाजले आता 9. आता आपण आरती घेऊ, त्याच्यानंतर आपण जेवू वगैरे, नंतर काय ते दाखवतो.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस केलं, प्रॅक्टिस.
पीतांबरी परवर वंदना, सरळ सोंडा वक्रतुंड तीन, दासरामाचा वाटपाय सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, शर्वर वंदना. मुकुट शोभत बरा, रंजन दिन पोरे चरणी गागरी. जय देव वार्ता विघ्नाची, डोंगणी पूर्णी प्रेम कृपा जया, सर्वांगी सुंदर उठ शेंदुरा. काकूला आवडते. इकडे आपल्या महेश सरांचे आगमन झाले. महेश सर, काय बोलशील ब्लॉग मध्ये? साहेब लोक आले. साहेब लोकांचा ब्लॉग घ्यायला. आयफोनची कॉल नाही तुमची? सगळं आयफोन दाखव, आयफोन करा पटापट. चार्जिंग. भाई ग्रुपची गँग, आयफोनची कॉलनी, आयफोनची कॉलनी. भाई है अरमान भाई, क्या बोलेगा तू? हाँ? तू काय बोलशील बोल. 65, 65.
70. 65.
65.
मग तुमचं 70 होतील.
70 घे.
75.
75.
80.
80.
80.
85.
85.
85.
90.
90.
90.
95.
95.
95.
100.
100. आता खोला चला.
आता तिगवं खोला, तिगवं खोला.
एक बटकावारी दाखव चौक.
कलर कलर ती बघ.
बेकार बेकार. हमारा अरमान भाई आरएनएस काट रहा है, बहुत मेहनत कर रहा है पहले ही रात में.
माझे 30. आता दाखवतो ना.
क्या कर रहा है?
मग घे आपलं 10 10 घे. 10 दाखव काय? मग घे काय?
नेयांश, नेयांश सायदा सायदा समजा आयटम.
गणपतीमध्ये गणपतीसमोर पत्ते खेळणारे खूप जास्त असतात, पण गणपतीसमोर असे खेळ खेळणारे कमी असतात. तर खेळ बघूया आपण यांचे कसे करतात. आणि ही व्हिडिओ पूर्ण भाऊनी शूट केली, ती तुम्हाला दाखवतो, बघा.
एक नंबर ग्रुप पासून सुरुवात करू. मागच्या वेळेला घेतलेला तुम्ही चांगला बोलत.
मला तर वाटते हा खेळ कोण बनेगा करोडपती अशा प्रकारचा आहे काहीतरी.
काय?
तुमच्या आवडीची एक कविता म्हणा.
हो.
तुम्हाला मम्मी आणि पप्पा याच्यामध्ये जास्त कोण आवडते? कोण बनेगा? तो 10 रुपये के लिए पहिला सवाल, 10 रुपयासाठी पहिला प्रश्न. तुमच्या शाळेचे पूर्ण नाव काय?
Saint Mary JNP.
फलांचा राजा कोण? फलांचा राजा.
टाळ्या, टाळ्या.
तुमच्या आईंच्या वडिलांचे म्हणजे मम्मीच्या वडिलांचे नाव काय? तुझ्या मम्मीच्या वडिलांचे म्हणजे तुझ्या बापाचं नाव कसं कांचन, रुपेश काकाचे नाव कसं वसंत, तसा तुझे मम्मीच्या पप्पाचं नाव काय?
हा. नाही, नाही.
तुझे केलिवण्याचे बाबाचं नाव काय? Mummy life line. Mummy उत्तर द्यावचा. पाचवा प्रश्न 50 रुपये. पाचवा प्रश्न 50 रुपये. मना वाटेन तुला जमणार असा, तू लाईफ लाईन घेऊ शकतास. जासकाची रत्न आहे, कुंड्याची गुरुबाब आहे, गावांची संत आहे, तशी कुंडेगावची कुठली आहे? बोल.
रात्रीचे वाजलेले 12 आणि नाश्त्यासाठी पॅटीस बनवले आणि तेवढ्यात उरणचे भावी आमदार प्रीतमदादा म्हात्रे आलेले भेट द्यायला.
गरमागरम पॅटीस.
धन्यवाद. तर मित्रांनो, ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. काय वाटला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.